मुंडे कटला आहे, कटला 240 रुपये. कटला रोहू 180 रुपये किलो. हे चिलाप 180 रुपये किलो. बर्फातले मासे आहेत हे. आता हे रूपचंद 180 रुपये. पापलेटसारखा प्रकार आहे पण वेगळाच आहे हा. त्यानंतर टाकळी मासा 170 रुपये किलो. ते जरा लांब दिसत आहेत, चांगले आहे. त्यानंतर हा पापलेट आहे 410 रुपये किलो. तर हा पापलेट 410 रुपये. मासे पापलेटची लहान लहानच आहेत ती, संपलेत वाटतं. बर्फातले मासे आहेत हे. फिश मार्केट हापी राणी हे 400 रुपये. दोनच राहिलेत राणी मासे. तर हे मांदेली, हां मांदेलीचं करायचं 240 रुपये. पाण्यातले मांदेली आहेत हे, असले भारी मांदेली आहेत. तर हे बोंबील आहेत. बोंबील बोंबील कसले आहेत? हां बोंबील आहेत बर्फातले, म्हणजे ते मऊ पडले जरा, वेगवेगळे वाटायला लागले ते. म्हणजे बर्फात अशी साठवणूक केली जाते बोंबिलाची. 300 रुपये बोंबीलचं दर. कोळंबी आहे तिथं, कोळंबी आहे तिथं, कोळंबी, कोळंबी 550 रुपये. ते व्हाईट 670. हे पण वेगळा प्रकार व्हाईट.
कोळंबीच आहे.
हे पॉपलेट आहे 300 रुपये. ते पॉपलेट वेगळे आहेत, 1300 रुपये काय किलो? 1300 रुपयाचे हे पॉपलेट आहेत, पॉपलेट आहेत बर्फातले. आणि हा पण पॉपलेट आहे, लहान साईज असल्यामुळे 900 रुपये किलो. खापरी पापलेट, आता हा खापऱ्यासारखा दिसतोय म्हणून हा खापरी पापलेट म्हणतात त्याला. तर हा खापरी पापलेट आहे. तर ह्या फिश मार्केटमध्ये आपल्याला माशांचे प्रकार बघतो आपण. तर हा कटपीस आहे, कशाचा? मोडसा मासा, 820 रुपये किलो. तरी बर्फात साठवून ठेवतात, ताजेच मासे आहेत. दांडोशी 400 रुपये किलो. आता हे दांडोशी एवढा मोठा आहे, दांडोशी 400 रुपये किलो. त्यानंतर हलवा मासा, हा पापलेटचाच प्रकार वाटायला लागला आहे. हलवा मासा आहे तो, हलवासारखं वाटायला लागला का, हलवा आहे, हलवा मासा. आणि हे अमेरिकन पापलेट, वा हे काहीतरी वेगळा प्रकार दिसायला, अमेरिकेत आल्यासारखा अमेरिकन पापलेट आहे. फ्राय करून खायला भारी आहे. तर डोळा बिळा एकदम भारी वाटायला लागला. 280 रुपये किलो आहे. इथं काही नाही, संपले वाटतं मासे. बांगडा आहे हा पण, बांगडा 300 रुपये. हा काय भारीच बांगडा 300 रुपये किलो, एकदम फ्रेश आहेत, बर्फात ठेवलेत. आज संपणार, आजच्याच रोजचा ताजा मासा असतोय. हा पण बांगडाच आहे, 200 रुपये किलो. हा वेगळा प्रकार आहे जरासा, बर्फातला आहे. तर हा 200 रुपये किलो बांगडा आहे. तर आपण त्या फिश मार्केटमध्ये खरेदी करू शकतो. आता मासे धुताना फ्रीजमध्ये ठेवताना कोणती काळजी घेतली पाहिजे ते इथं लावलेलं आहे बोर्ड, आपण वाचू शकताय. आणि मासे कसे खाल्ले पाहिजे, जे मासे खातात त्यांनी हे कसे खायचे ते इथं बोर्ड लावलेला आहे. तर सुंदर असं फिश मार्केट आहे. मासे खान खुश रहा असं म्हणतात ते. जे मांसाहारी आहेत लोक, त्यांनी मासे खायला हरकत नाही. तर असं सुंदर माशांचं मार्केट आपण या ठिकाणी पाहू शकतोय. स्वच्छ आणि रिझनेबल दरामध्ये इथं मासे उपलब्ध आहेत. धन्यवाद.